नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा निबंधाचा विषय आहे भगतसिंग. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात अनेक वीरांनी बलिदान दिले, पण त्यापैकी एक नाव आजही तरुणाईच्या हृदयात जिवंत आहे. तो होता केवळ 23 वर्षांचा धाडसी क्रांतिकारक, ज्याने हसत हसत फाशी स्वीकारली आणि देशासाठी आपले प्राण अर्पण केले. तो म्हणजेच शहीद ए आझम भगतसिंग. चला पाहूया भगतसिंग यांच्यावर आधारित निबंध. भारत देशाला परकीयांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अनेक थोर वीरांनी बलिदान दिले. त्यामध्ये शहीद भगतसिंग यांचे नाव इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरले गेले आहे. त्यांनी आयुष्याच्या केवळ 23 वर्षात देशासाठी असे कार्य केले की आजही त्यांची आठवण प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देते. भगतसिंग यांचा जन्म 18 सप्टेंबर 1907 रोजी पंजाबमधील बंगा या गावी झाला. त्यांचे वडील किशन सिंग आणि काका अजित सिंग हे स्वातंत्र्य चळवळीत सहभागी होते. त्यामुळे लहानपणापासूनच भगतसिंग यांच्या मनात देशभक्तीची भावना निर्माण झाली. शाळेत असतानाच त्यांनी आपला देश स्वातंत्र्य व्हावा, इंग्रजांची गुलामगिरी संपुष्टात यावी अशी शपथ घेतली होती. इंग्रजांची जुलूमशाही त्यांना कधीच सहन झाली नाही. म्हणूनच ते हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेत सामील झाले आणि मित्रांसोबत देशसेवा सुरू केली. 1928 मध्ये लाला लजपतराय यांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या सँडर्स या इंग्रज अधिकाऱ्यावर त्यांनी बदला घेतला. 1929 मध्ये दिल्लीतील केंद्रीय विधानसभेत त्यांनी बॉम्ब टाकून इंग्रज सरकारविरुद्ध तीव्र निषेध नोंदवला. त्यांचा हेतू कुणाचा जीव घेणे नव्हता.
तर इन्कलाब जिंदाबाद हा नारा देशभर पोहोचवणे हा होता. अखेर त्यांना अटक झाली आणि तुरुंगात टाकण्यात आले. तुरुंगात सुद्धा त्यांनी धैर्याने देशभक्तीची भूमिका जपली. 23 मार्च 1931 रोजी लाहोरच्या तुरुंगात भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या तिघांना फाशी देण्यात आली. तेव्हा भगतसिंग केवळ 23 वर्षांचे होते. इतक्या लहान वयात त्यांनी हसत हसत देशासाठी प्राणार्पण केले. भगतसिंग हे खरे क्रांतिकारक आणि निर्भय देशभक्त होते. त्यांच्या बलिदानामुळे भारतीय तरुणाईला देशभक्तीची नवी प्रेरणा मिळाली. इन्कलाब जिंदाबाद हा जयघोष आजही आपल्याला राष्ट्रप्रेमाची जाणीव करून देतो. प्रत्येक विद्यार्थ्याने त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन देशसेवेसाठी तत्पर राहिले पाहिजे. शहीद भगतसिंग यांची प्रेरणादायी कथा आपल्याला देशभक्तीची जाणीव करून देते. तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.